नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
लागणार आहे. दादांनी आठवण करून दिली की माझ्या वाढदिवसाला कोणतरी घोषणा केली ती ST महामंडळाच्या डेपोची काहीतरी. प्रथम या ठिकाणी माजी परिवहन मंत्री सन्माननीय अनिल परब साहेब यांना सप्रेम जय महाराष्ट्र. त्याच पद्धतीनं भूमिपुत्र खरा कोण असेल तर तो आमदार रोहितदादा पवार. का तर 2019ला 42,000 मतांनी ज्यावेळेस रोहितदादा आमदार झाले त्यावेळेसच भूमिपुत्र कर्जतचे आमदार रोहितदादा झालेले आहेत. आदरणीय सर्व आमदार रोहितदादा यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानन. या ठिकाणी अनेक ST महामंडळातील कर्मचारी, चालक, कंट्रोल, त्याच पद्धतीने डेपोमध्ये काम करणारे अनेक जण उपस्थित आहेत. त्याच्यापैकी माझे वडील पण STमध्ये काम करत होते. त्याच्यामुळे अनेकांचं स्वप्न तालुक्यातलं जसं पूर्ण होतंय तसं माझ्या वडिलांचं सुद्धा स्वप्न होतंय की या कर्जतच्या भूमीमध्ये ST depot होणं गरजेचं होतं आणि ते स्वप्न अख्ख्या कर्जतकरांचं आमदार रोहितदादा पवार आणि अनिल परब साहेब यांनी केलेलं आहे. आणि मला 100% खात्री आहे की 2 महिन्यांनी अनिल परब साहेब तुम्हीच परिवहन मंत्री होणार आहेत आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आमदार रोहितदादा पवार हे सुद्धा तुम्हाला सहकारी म्हणून मंत्री असणार आहेत. फक्त खातं कोणचं घ्यायचं एवढी शिवसेनेला आमची विनंती की अख्ख्या महाराष्ट्राचा निधी आमच्याकडे येणं असं अर्थ खातं आमच्याकडे द्या. MIDC किरकोळ आहे पवारांसाठी. आणि खऱ्या अर्थानं कर्जतच नव्हे, कर्जत पंचकृषीच नव्हे, जामखेडच नव्हे, या सगळ्या परिसरामध्ये आतापर्यंतच्या या पाठीमागचा इतिहास पाहिला, विधानसभेच्या सदस्याचा इतिहास पाहिला तर या कर्जत जामखेडमध्ये स्वतःच्या निधीमधून आतापर्यंत मुंबईकराचे 1000 किलोमीटरचे रस्ते कुणी केले असते तर ते आमदार रोहितदादा पवार यांनी वाडी वस्तीवरती जाणारे रस्ते या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून करण्याचं काम झालेलं आहे. आपण पाहतो की कर्जत जामखेडच्या माध्यमातून नव्हे तर इतर अनेक विषय असतील, कर्जत जामखेड एकात्मिता विकास संस्थेच्या माध्यमातून असन लागती. आमदार रोहितदादांच्या मध्ये स्वतःच्या कुटुंबातून स्वतःच्या खिशामधून देण्याची धमक आहे, परंतु इतरांच्या मध्ये घेण्याची धमक आहे, खिसा भरण्याची धमक आहे, ह्यांचा खिसा मोकळा करण्याची धमक रोहितदादांमध्ये आहे. आणि आपण पाहतो की या ठिकाणी कर्जतचा मोठं शॉपिंग सेंटर या ठिकाणी झालेलं आहे आणि शॉपिंग सेंटरमध्ये कर्जत शहरातली व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीने अनेक वेळा सांगितलं जात होतं की कर्जतचा व्यापार हळूहळू या ठिकाणी कमी व्हायला लागला आहे, परंतु आमदार रोहितदादा पवार यांच्या मनामध्ये होतं की या कर्जतच्या शहरातला व्यापार मी कमी होऊ देणार नाही, त्याच्यासाठी 100पेक्षा गाळे पूर्ण या ठिकाणी झाले आणि व्यापारपेठ कर्जतची या ठिकाणी एक चांगल्या प्रकारची सक्षम करण्याचं काम या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार आणि त्यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून होणार आहे. ST डेपोच्या बाबतीत या ठिकाणी अनेक जण जेलमध्ये गेले. जेलमध्ये गेल्यानंतर नामदेव असन, रवी असन, सगळ्यांना या ठिकाणी येरवड्याच्या जेलचा अनुभव आला, परंतु येरवड्याच्या जेलचा तुम्हाला अनुभव आला, तोच अनुभव आता ST depot या ठिकाणी रोहितदादांनी करून एक चांगला अनुभव सुद्धा या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी बोलण्यासारखं अनेक आहे. माझ्या वाढदिवसाला तिकडं महात्मा गांधी विद्यालयाच्या पटांगणावरती कार्यक्रम झाला होता. मला वाटलं बरं झालं, आता नामदेव बापूच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी शब्द दिलाय. त्याच्यानंतर माझा 3-4 वाढदिवस झालं, मला वाटलं मी सतरीचा होतोय का काय कोणास ठाऊक आता, परंतु दादांसारखं नेतृत्व या ठिकाणी आलं आणि दादांच्या माध्यमातून या ठिकाणी ST depot झाला. ST डेपोच नव्हे तर महाराष्ट्राला या ठिकाणी एक नंबरची अशी जिल्हा परिषदची शाळा, ज्या शाळेकडे बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या मुलाचा विचार कोण करतो, गोरगरिबांशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची आशा व्यक्त करतो, थांबतो.